सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विल्होळीजवळ निर्जनस्थळी मृतदेह आढळलेल्या व्यक्तीचा अनैतिक संबंधातून खून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालेलं आहे. या तरुणानं आपल्या लग्नाच्या वाढदिवसाचं स्टेटस सोशल मीडियावर शेअर केलं आणि यातून अनैतिक संबंध असलेल्या महिलेशी त्याचे वाद विकोपाला जाऊन हत्या झाल्याचं पुढे आलेलं आहे. विल्होळी टेकडीजवळील जैन मंदिर परिसरात मंगळवारी रात्री सूरज उर्फ पप्पू घोरपडे याचा मृतदेह सापडला. तो कामगार नगर येथे राहत होता. गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हा शशिकांत उर्फ नाना गांगुर्डे यांना साथीदारासह केला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. अधिक तपासात मृत सूरजचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं समोर आलं. त्याने सोशल मीडियावरील स्टेटसवर आपल्या पत्नीसमवेतचा फोटो शेअर केलेला होता. याचा राग आल्यानं अनैतिक संबंध असलेल्या महिलेनं त्याला विल्होळी येथे बोलावून घेत वाद घातला. यानंतर या महिलेसोबत असलेल्या गांगुर्डेसह इंदू साळवे, शशिकांत गांगुर्डे, नवीन सोनकांबळे, अजय कांबळे या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या खून प्रकरणात मुख्य संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.